Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पुष्य नक्षत्राला नक्षत्राचा राजा म्हटले गेले आहे. त्यावर शनी, गुरु आणि माता लक्ष्मीचा शुभ प्रभाव आहे. म्हणूनच पुष्य नक्षत्र खरेदीसाठी आणि शुभ कार्यासाठी शुभ आहे. या वर्षातील शेवटचे पुष्य नक्षत्र एकवीस नोव्हेंबर रोजी तयार होत आहे. विशेष म्हणजे ते गुरुपुष्य नक्षत्र असेल. गुरुपुष्य नक्षत्र एकवीस नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल, तर दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असेल. या दरम्यानच आपल्याला शुभ कार्य तसेच खरेदीही करायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सर्व सत्तावीस नक्षत्रात पुष्य नक्षत्र श्रेष्ठ मानले जाते. पुष्य हा सर्व दुष्टांचा नाशक आहे. लग्न सोडून इतर कोणतेही शुभ कार्य करायचे असेल तर पुष्य नक्षत्र सर्वोत्तम मानला जातो. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा, संपत्ती आणि शुभतेचे कारक ग्रह आहेत. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा gurupushyamrut yog तयार होतो. गुरुवारी श्रीहरी विष्णूंबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव, संपत्ती प्रदान करणारे म्हटले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव व बृहस्पती या दोन्ही देवांचा या नक्षत्रावर प्रभाव आहे. धर्मग्रंथांनुसार असे मानले जाते की या नक्षत्रात धन आणि समृद्धीची देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता. म्हणूनच या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. या दिवशी दिवे लागण्याच्या वेळेस श्रीसुक्ताचे पठण करून लक्ष्मी देवीची पूजा करावी. तसेच दत्तगुरूंच्या मंत्राचा जप करावा. तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करू शकतात. असं केल्याने दत्तगुरू आणि लक्ष्मी देवीचे शुभ आशीर्वाद प्राप्त होऊन अमृत पुण्य कमवण्याची संधी प्राप्त होऊ शकते. तसेच गुरुपुष्यामृत योगावर जर सोने खरेदी केले तर सौख्य प्राप्त होते. मौल्यवान वस्तू खरेदी केली तर ती चांगली टिकते, सुख देते. गुरुपुष्य योगावर मंत्रसाधना केली तर सिद्ध होते, फलदायी होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. तसेच या योगावर नदीस्नान केले तर महापुण्य प्राप्त होतं. या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू अक्षय असतात. अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही. नवीन काम सुरू केल्याने त्यात यश मिळते. तसेच गुरुपुष्यामृत योगामध्ये चांदी, सोने किंवा पितळेचे लक्ष्मी यंत्र खरेदी केल्याने साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निवास करते. आणि म्हणूनच या दिवशी काही खास उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि जीवनात सुख समृद्धी टिकून राहते.
आणि म्हणूनच आपल्याला गुरुपुष्यामृत योगात या झाडाला नक्कीच स्पर्श करायचा. या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपल्या जे नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला मिळणार आहे. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये विधिवत देवांची पूजाही करायची आहे. देवी लक्ष्मीबरोबर श्रीहरी विष्णू, गणपती बाप्पा, महादेव आणि भगवान कुबेरांची पूजाही करायची आहे. कारण लक्ष्मी आणि लक्ष्मीपती धनप्राप्तीचा आशीर्वाद देणारे आहेत, तर महादेव हे संकटमोचक आहेत आणि गणपती बाप्पा हे बुद्धिमत्ताचे देवता आहेत. लक्ष्मी प्राप्ती झाल्यावर तिचा योग्य प्र प्रकारे आपल्याला उपयोग झाला पाहिजे, तिचं संरक्षण झालं पाहिजे. म्हणूनच या सर्व देवतांची पूजा करणं लाभदायक मानलं जातं. तसेच श्रीसुक्तम तसेच पुरुष सुक्ताचे पठण करून पंचोपचार पूजा करावी. कलशस्थापना केल्यास घरात धनधान्य वृद्धी व लक्ष्मी प्राप्ती होते. सर्व देवपूजा करून झाल्यानंतर तुम्हाला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. जेव्हा आपण पूजा करतो त्याचबरोबर काही उपाय करतो तर त्यामुळे केलेल्या उपायाचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. तर आपल्याला काय करायचं, एक तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर साखरही टाकायची आहे. तसेच आपल्याला एक चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे, कारण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हळदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचबरोबर एक चमचाभर आपल्याला गाईचं कच्चं दूध आणि चिमूटभर काळे तीळसुद्धा त्या तांब्याच्या कळशामध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक दिवासुद्धा घेऊन जायचा आहे. तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा घेऊ शक जाऊ शकतात किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा घेऊन जाऊ शकतात. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे जल आपण घेऊन गेलेले आहेत ते पिंपळ वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर पिंपळ वृक्षाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना सुद्धा आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे.
पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्या उजव्या हाताने आपल्याला पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. कारण स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथात या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांमध्ये वास करतात. याशिवाय त्यांच्या पानांमध्ये श्रीहरी विष्णू तसेच सर्व देवी देवता आणि स्वयं माता लक्ष्मी वास करते. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवता आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे त्याचे महत्त्व अनेक पटीने वाढते. तसेच पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो. तसेच या झाडाची नियमित पूजा केल्याने गरिबीतून मुक्ती मिळते. तसेच शनिदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आवर्जून पिंपळ वृक्षाची पूजा आणि सेवाही करायची आहे. आणि म्हणूनच आपल्याला अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर पिंपळ वृक्षाला आपला उजवा हात स्पर्श करायचा आहे. श्री हरी विष्णू माता लक्ष्मी तसेच आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या मनातली जी पण इच्छा असेल ती आपल्याला मनोभावे बोलायची. जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती बोला, घराबद्दल, मुलांबद्दल, पती, नोकरी, व्यवसाय, जी पण तुमच्या मनातली इच्छा असेल ती आपल्याला मनोभावे बोलायची आहे. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.